मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा रस्ता पावसामुळे निसरडा झालाय आणि काल सहा वाहनं घसरून एकमेकांना धडकल्यामुळे विचित्र असा अपघात घडलाय आणि ह्या अपघातामध्ये चार जण गंभीर जखमी सुद्धा झालेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरनं छोटा टेम्पो चालक सौरभ नितीन शिंदे हा मुंबईवरनं पुण्याकडे जात असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भाताण बोगद्यामध्ये आला तेव्हा त्याचा टेम्पो घसरला आणि त्यामुळे तो लेवरती जाऊन पलटी झाला. तर त्याच्या बाजूनं धर भरधाव वेगात येणाऱ्या आयशर टेम्पोनं त्याच्या पुढच्या अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. तर त्याच्या पाठीमागनं येणारी ट्रॅव्हल्स बस चालक सुनील चक्रवर्ती ह्यानं ब्रेक मारल्यामुळे ही बस पावसाच्या पाण्यामुळे घसरून बोगद्याच्या तिसऱ्या लेनच्या भिंतीला जोरदार धडक बसली. त्यामुळे दुसरीही गाडी घसरली आणि त्यामुळे तिनं समोरच्या अज्ञात कंटेनरला जोरदार धडक दिली आणि त्यामुळे हा भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये परशुराम दत्तात्रय हेगडे, लिकायत नालबंद, दीपक गिरधर गावकर, अनिल ढाकणे, क्रेन मदतनीस हे चार जण गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना तात्काळ एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या अपघातामध्ये एकूण सहा वाहनं बाधित झाले, तर ही सगळी अपघातग्रस्त वाहनं बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी पुन्हा सुरू करण्यात आलाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती बोरघाटामध्ये पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी जाते आणि तो निसरडा होऊन अनेक अपघातही घडलेले आहेत आणि हे अपघात रोखण्यासाठी I R B यंत्रणेनं उपाययोजना करण्याची सुद्धा गरज आहे.